गंभीर आरोप आहे पाटील, तुमच्यावर हल्ला करण्याचा प्लॅन होता का?
हो.
तिथे काय घडलं नेमकं थोडक्यात तरी सांगा.
नाही नाही, मी हे बघा, आम्ही त्यासारखे करणारे नाही आहेत, भेणारे नाही आहेत. संशय व्यक्त होता, त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग? पण आम्ही आज पोत म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला फिळ्याला? कोणाजवळ गोळ्या आहेत? तो ह्या त्या तू आज हाणायला लावलेला आम्हाला अंतर्गत गोळ्या आमजवळ दोन दोन खिशे भरून येत तशा, आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही. रड रड आमच्यापाशी नसते. काय आहे, काय नाही, काय संशय आलाय की त्या त्यावेळी सांगितलेला आहे, त्यांनी तपासलं नाही तपासलं, आम्ही देणं दिलं नाही, ते संपला विषय. कारण आम्ही भेकाडत नाहीतच, भेद फीत आम्ही नसतो. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो, कुठं पोलीस मागं पुढे हिंडवत म्हणून हे देतं आम्हाला. काही दावऱ्यात 30-30 किलोमीटरवर सुद्धा मागं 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 पुढं पोलीस नसायचे, 60-60 किलोमीटरवर सुद्धा मागं पुढं नसायचे. हद्द संपली तरी 20-20 25-25 30-30 50-50 किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही. आम्ही कायच म्हणलो नाही, कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण असतं. आम्ही म्हणलो नाही मधल्या टप्प्यात नाहीये. कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का रडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ती आम्हाला नाही सांगितलं. आम्ही सांगत नाही, आम्हाला गरज नाही. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायच्या त्याच्या केशी मागं करू, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि हे कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात. बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे, ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे. मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीचं बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचं आहे. हा प्युअर वापर करणार आहे, गोरगरिबांना न्याय हा देऊ शकत नाही. याची फक्त चाल आहे, हे आलेला आहे मधून, याला डबल मध्ये जायचं नाही, हे जामीनवर. यामुळे याला सरकारला असले खोटे नाटे आरोप करून माझ्या जीवाला धोका आहे, मै छाती दुखती, मला मारतेनच, मला हानतेनच, असले भाषा बोलतेत. आम्ही सुरुवात तू केली, जातीवादाची भाषा तू केली, समर्थन तू केलं, जातीय तेढ निर्माण होईल असं तू केलं. तू बोलतो तू मंत्रिपदाची गरिमाच राखेना, त्याला आम्ही काय करावं? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगडून येऊ पुढे जाईल. आम्हाला देणं घेणं नाही तर तुमचं राजकारण आहे, तुम्ही जा. पण ह्यो घातकी माणूस आहे, विश्वासघातकी माणसाचा ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका. नसता सरकारच्या विरोधात मराठा, सामान्य मराठ्याचा जास्त रोष वाढायला लागलाय.
जे कोणी ठराविक नेते असतील मराठ्यांचे त्यांना आरक्षणाची गरज नसत, ते मराठ्याकडून बोलत नसतील. हे मराठी टीव्हीवरती रोज बघतायत आपल्या बाजूने कोणता नेता बोलतो, कोणता बोलत नाही, कोण आपला आहे. त्यामुळं गरिबाला लागतंय त्याचं ऐकू नका, ही सरकारला आमची विनंती.
भुजबळांनी हा दावा केल्याच्या नंतर याचा आता कोणी निषेध करणार नाही का, असा भुजबळांनी प्रश्न विचारला.
अरे कोणी काही करणारच नाही, निषेध काय करते? मग हे सरकारला सांगतो ना मी, तुम्ही ते काही बोलत राहणार आणि तुम्ही त्याच्या बाजूने उठून मराठ्यावर अन्याय करणार, हे मराठ्याला दिसायला लागले टीव्हीवरती, घराघरातल्या मराठ्यांना वाटायला लागले, त्याची एकट्याचीच बाजू सरकार घ्यायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. हे सरळ सरळ दिसायला लागले. मी हे जबाबदारीनं शब्द वापरतोय की सरकार त्याच्या दबावात यायला लागले एकट्याच्या, त्याला त्याच्या केशी नील करून घ्यायच्यात, खोटे नाटे आरोप करून तो सरकारची फसवणूक करून मराठ्यावर अन्याय करायला लागलाय. सरकारनं मराठ्यावर अन्याय होऊ देऊ नये. गाव खेड्यात सरकारविषयी रोष पसरायला लागलाय त्याच्यामुळं, कारण लोक टीव्हीवर बघतायत की सरकार त्याची बाजू घेऊन बोलायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. मराठे याला अन्याय झालाय आमच्यावरती, आंदोलनातून सरकारला उत्तर देणार म्हणजे देणार. तुम्ही जर त्याला पुढं असंच बळ दिलं तर ते जे बोलले त्याचं, कारण ते मराठ्यांच्या बाजूने बोलले, जे बोलत नाहीत त्यांना मराठा बघतोय.
त्यांना सांगितलं.
मराठे त्यांना पुढच्या काळात दारात सुद्धा उभा करणार नाही, ही मी तुमच्या काळ्या दगडावरती रेखे तुम्हाला छातीत ठोकून सांगतो. कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही, यांना मराठ्यांनी मोठं केलंय आणि हे आज मराठ्याच्या लेकराच्या विरोधात बोलतायत. हे मराठ्यांच्या डोक्यात आता फिट झाले आणि तुम्ही काही ताकद वापरा, पैशाची, कशाची, दादागिरीची, गुतवायची, मराठे आता माग हटत नाहीत, केशीला भेट नाही.
गर्दीवर स्वार होऊन तुम्ही हवं ते बोलणार का, असा प्रश्न जो आहे तो दरेकरांनी उपस्थित केला.
मराठ्यांची वेदना आहे, हवेवर स्वार होणारा मी नाही, तुम्ही या. कारण तुम्ही ज्या हवेवर मोठे झाले होते त्या हवेतून बाजूला जाऊन बँकेतून आपण काय काय खाल्लं हे धुवून काढण्यासाठी तुम्ही कुठे गेलात आम्हाला माहिती आहे. आम्हाला जास्तीचं बोलायला लावू नका, कारण तुम्ही मराठा समाजाचे. हवेचा वापर कोण करतो हे तुमच्याकडून शिकावं, ती भाषा आम्हाला शिकू नये तुम्ही. हवेचा रूप काय असतो आणि त्या हवेचा फायदा कसा उचलायचा हे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही तो उचललेला आहे, ते आम्हाला शिकू नका. मी ना नेता आहे ना फिता आहे, मी मराठ्यांचा सेवक आहे, मराठा सेवक म्हणून काम करतो, मराठ्यांचं लेकरू म्हणून काम करतो आणि मराठ्यांच्या त्या सभा नाहीत मी हे तोंडाने सांगतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या वेदना आहेत वेदना, आणि त्या आम्ही मांडतोय. फक्त तुम्हाला खपा नाही, तुम्हाला खपा नाही. फक्त एक गोरगरिबाचा लेकरू गोरगरिबासाठी लढतंय, ही तुमची सगळ्यात मोठी पोटदुखी आहे. फक्त तुम्हाला श्रीमंती आहे आणि आम्हाला नाही आहे म्हणून तुम्ही म्हणताय मराठ्याला आरक्षण देऊ नका, कारण तुमच्या 15 पिढ्या नुसत्या नोटाच खात्यात इतकी तुमच्याजवळ प्रॉपर्टी आहे. आमची लेकराची एका टक्क्यावर हुकले तर आमचे लय वांदे आहेत. त्यामुळं ही गर्दीवर स्वार होऊन भाषा नाहीये, त्या गर्दीची वेदना हा पठ्ठ्या बोलतोय आणि बोलत राहणार आहे. गर्दीचा फायदा तुम्हाला घ्यायचा माहिती आहे, आम्हाला नाही. आणि कसा फायदा घेतला तुम्ही मला इथून पुढे बोलायला लावू नका, तीही मला माहिती.
तुमच्या सोबत सुद्धा अशा पद्धतीचे प्रकार झाल्याचं तुम्ही व्यक्त केलंय मला. पण तुमची सेक्युरिटी सरकार वाढवत नाही का? तुम्ही सरकारला तुमची सेक्युरिटी वाढवण्यास सांगणार आहात?
आम्हाला नको बी, आमच्यावरची त्याला द्या, आमच्यावरची त्याला द्या, त्याच्या मागं पुढं 10-10 हजार ठेवा, काही देणं घेणं नाही आम्हाला. फक्त आमचं एकच पण आहे, ह्यो जो शब्द वापरतोय ना ह्यो बी मी जबाबदारीनं बोलतोय. सारथीप्रमाणे अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाप्रमाणे ओबीसींना सुद्धा सवलती द्या, समानता आणा, हे त्याचं म्हणणं आहे. आम्हाला एकच सारथी आहे, त्याला सुद्धा तो विरोध करतोय. इतक्या खालच्या दर्जाचा माणूस, त्याच्यासाठी राजगादी किती खेटली सारथीसाठी हे त्याला माहित नाही. ती आज लेकरांच्या कामाला आली, तिला सुद्धा तो विरोध करतोय. समानता नेमकी त्याला आरक्षणात का नको ही जबाबदारीनं म्हणतोय. तू जातीवादी नाही आहे ना? आमच्या शासकीय नोंदी सापडल्या आरक्षणातल्या, त्याच्यात तुझी एकही नोंद नाहीये पूर्वीची, तरी तुला फुकटात आरक्षण दिलंय. आमच्या नोंदी आहेत, तिथं तुला समानता का नको? तू कशामुळे म्हणतो मराठे ओबीसीत नको? जे जे नेते मराठ्यांच्या बाजूला बोलले,
म्हणून असा एक दबाव टाकला म्हणे की मराठ्यांना OBC मध्ये घ्या, अशा पद्धतीनं कार्य करा, म्हणून त्यांनी रिझाईन केलं, राजीनामा दिला, अशी एक चर्चा आहे.
जर एखादे म्हणले असले मराठ्याला ओबीसीत घेता, मराठ्यांच्या नोंदी आता घ्यायला पाहिजे, राजीनामे द्यायची काय गरज आहे? तिथं काय जातीवाद आणायचं? तिथं जात बघायचीच नाही. तिथं आपण ज्या संविधानाची शपथ घेऊन तिथं बसलोय, ज्या संविधानाचे रूल आपण तिथं घेऊन बसलोय, तिथं जातीचा संबंध नाही. न्यायपालिका म्हणूनच त्यांनी समाजाला मागणी झाली तर न्यायच दिला पाहिजे, तिथं जात आडवी आता कामा नये. असा अध्यक्ष संविधानाच्या पदावर बसलेला असला पाहिजे, तसा मंत्री सुद्धा असला पाहिजे.
पण आता नवीन अध्यक्ष निवडले गेलेत, ते मराठा आहेत.
मी जात म्हणलो ना तुम्हाला, काल सुद्धा म्हणलो, आज सुद्धा म्हणतो, संविधानाच्या नियमात बसलेला माणूस, संविधानानं गठीत केलेला आयोग, त्याला जात नसते. आणि तुम्ही जर जात काढत असताल त्यांची, इथून मागचे जेवढे आयोगावर अध्यक्ष झाले आम्ही एकदाही मराठ्यांनी जात काढली नाही. आमच्याविषयी तुमची पोटजळ एवढी कशामुळे? ते जातीचा काय संबंध? तो माणूस त्या लेवलचा आहे म्हणून तिथं बसवला जातो. कोणीही असो, इथून मागचे असो, इथून पुढचे असो, त्याची लेवल असल्याशिवाय त्याला बसवलं जात नाही. त्यांची लेवल दर्जा असायला लागतो आणि तो दर्जा त्यांच्यात आहे. म्हणूनच सरकारनं संविधानानं त्यांना त्याच्यावर बसवलंय आणि ते नियमाचं पालन करूनच तिथं काम करत असतो, कुणीही माणूस असो. मराठ्यांना द्यायचं म्हणलं की जा, सारथी म्हणलं की जा, आणि तू का वर वर बुडीत होती. सरकारने दबावात येऊन दुसरंही सांगतो आता याच्याबरोबर आणि थांबतो. याच्याबरोबर सरकारनं आम्हाला 9 वेळेस फसवलं आत्तापर्यंत या महिन्याच्या आत. त्यांनी नुसतं सांगितलं आम्हाला सुद्धा सारथी बरोबर द्या, लगेच सवलती लागू केल्या. आम्ही म्हणलं कम केल्या, अरे तो यासारखं जळत नाहीत आम्ही, येडपट कुंकड, तो यासारखं जळत नाहीत आम्ही, द्या काय सवलत द्यायची ती, मोठं मन आहे मराठीचं, द्या. पण याबरोबर सरकारला आज मी जाहीर विनंती करून सांगतो, तुम्ही लागू केल्या सवलती, आमचं दुखणं काही नाही, पण सारथीचे PhDचे जे जे विद्यार्थी सगळे थांबलेत, ज्या नियुक्त्या थांबल्या, SEBCच्या ESBCच्या थांबलेल्या, ह्या सगळ्या MPSCचे विद्यार्थी कुठं कुठं आंदोलनाला बसलेले आहेत, EWचे विद्यार्थी, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या, त्यांनाही सवलती द्या, आमचं काय म्हणणं नाही. पण आमचे जे 2-2 वर्षापासून पोरं डांबून ठेवलेत यांच्या तुम्ही नियुक्त्या बाहेर तातडीनं काढा नसता पुन्हा त्याच्या विरोधातही आम्हाला आंदोलन करावं लागणार, हे सरकारने समजून घ्या. त्या पोराच्या पाठीशी सरकारनं उद्यापासून खंबीर उभा राहा किंवा आजपासूनच तुम्ही ते काम सुरू करा. चंद्रकांत दादा पाटलांना विनंती आहे की त्या पोरांचे प्रश्न उपसमितीचे अध्यक्ष तुम्ही आहेत, ते बाहेर काढा सगळे मॅटर. EWचे विद्यार्थी आहेत, MPSCचे विद्यार्थी आहेत, सारथीचे विद्यार्थी आहेत, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे विद्यार्थी आहेत, ते लटकलेत, हे कोणालाही ठेवू नका, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या. त्यांना देताना आमचा विरोध नाही, पण हे आमचे थांबवलेले यांना द्या. आम्ही विरोध करणाऱ्यातले नाही आहेत, कारण त्याचा ऐकून इथून पुढं सरकारनं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला ही शेवटची विनंती करतोय मी 3 दिवसापासून, नसता आम्हाला 24 डिसेंबरच्या नंतर नाविलाजानं शांततेत मोठं आंदोलन पुन्हा सुरू करावं लागणार आहे. परत म्हणू नका हे काय झालं.
तुम्ही मुलांच्या
मी आता बोललोच ना, मी काय कोणत्या राजकीय पक्षाचा नाही, मी आता तेच सांगितलं की त्यांनी सूड भावनेनं मराठीशी वागू नये, सूड भावनेनं वागू नये. त्यांचं काय मराठ्याच्या पोरांनी वाईट केलेलं नाही म्हणून एवढे सूड भावनेनं बोलायला. आणि ती गर्दी वेदनेची की मी भाषणात बोलतो 3 महिन्यापासून, त्या गर्दीचा उपयोग समाजालाच करून देणार. गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतःसाठी इथून माग करून घेतलेला आहे, आम्ही आमच्या समाजासाठी करून द्यायला लागलो. म्हणून आज 39 लाख मराठ्यांना आरक्षणाचे पत्र मिळाले.
ही मराठ्यांच्या गर्दीचा विजय. तुमच्या गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतः एकट्यासाठी केलाय. पुन्हा पुन्हा ते सांगतो, मला इथून पुढं तुमच्यावर बोलायला लावून देऊ नका. मलाही तुमच्याबद्दल लय माहिती आहे. मी माझ्या समाजासाठी कोणाचाच मुलाहिजा करू शकत नाही.
अनौपचारिक गप्पांमध्ये एका मंत्र्याने बोलावून आमची जात ओबीसीमध्ये घेण्यात यावी असा दबाव टाकण्यात आला होता आणि तो समाज पुढारलेला आहे. आता या सगळ्या दबावामुळे निरगुडे यांनी आपला राजीनामा दिला असं देखील त्यांनी मुद्दा मांडलाय.
काय काय काय
मागासवर्ग आयोगाचे माजी अध्यक्ष निरगुडे जे आहेत ना, त्यांनी विदर्भातील एका मंत्र्याने बोलावून निरगुडेंना आमची जात ओबीसी मध्ये घेण्यात यावी असा दबाव टाकला होता आणि यातूनच त्यांनी हा राजीनामा दिलाय.
एकदा पण वर टाकलं ते कधी टाकलेत का तुम्हाला?
नाही, ते काय मला मी नाही बघितलं अधिकृत, पण असू शकतं काय मला ते माहीत नाही अधिकृत त्याचं काही.
चांगलं एकदा पण व्यवस्थित सगळे.
त्यामुळं कसं बोलणार. फक्त माझं एक मत मात्र स्पष्ट आहे, आयोगाचे अध्यक्ष आत्तापर्यंत जेवढे जेवढे झाले त्यांच्या जात बघू नये, कारण ते संविधानानं गठीत केलेला आयोग आहे, त्याच्या जात बघू नये आणि ते जात म्हणून कुठलाच अध्यक्ष काम करत नसतो.
चांगली चटणी
आणखीन तरी मंत्र्यांनी एकट्यानी जातीवर बोलणं बंद करावं, कारण त्याचं म्हणणं आहे, मगाशीचा तुमचा प्रश्न होता की त्याच्यावरती हल्ला होणारे कोणी निषेध करणार आहे का?
ते महत्वाचं आहे.
माझा प्रतिसवाल आहे सगळ्या आमदार मंत्र्यांना की त्यांनी महापुरुषाच्या जाती काढल्या, भारतात आतापर्यंत कोणी काढल्या का? त्याचा निषेध कोण कोण करणार आहे, कोण करणार आहे त्याचा निषेध? आणि याचं जर एवढं मोठं मन आहे, हे जर जातीवादी नसतं याने आतापर्यंत माफी मागितली असती की माझ्याकडून चुकीनं त्या महापुरुषांच्या जाती निघाल्या. अरे का माणूस आहे काय, याचं ऐकू नका. तुम्हाला सांगतो मी, सगळा मराठा समाज विनाकारण तुमच्या विरोधात रोष व्यक्त व्हायला लागले, याचं ऐकू नका. हे मोगम पंचदा अवदर्शेची येऊ कुंकड रान हाणताय, कुंकड शेंगा जोडीत
वडेट्टीवार
हटलं जाळी तू येऊ याचे पाहुणे आणि डाग लावितो मराठ्यांच्या आंदोलनाला. सगळे आमदार म्हणतायत, काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाही, निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याचाच घोडं कुठं दामटे तू, तो घाटेल तूच जाळून कुठं दामटे तू रे, आणि परत बोंब बोलतो. मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला तू. नादी लागू नको, आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको, कारण तो हाटलं तूच जळीतो आणि गप्पा हाणतो इकडं. सगळे सांगतात आम्ही नाही मराठ्याचं आंदोलन बदनाम करतो, सरकारवर दबाव आणतो. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. हे यांनी पिक्चरात काम केलेलं आहे, हे ते स्टाईल इकडे हाणायला जात आहे, हे उगा डोकं खराब करतंय.
समाजाची कॅटेगरी पद्धतीने वर्गवारी केली पाहिजे, जेणेकरून ओबीसी मधील तळागाळातील समाज घटकांना उभारी मिळेल.
त्यांची तीच मागणी आहे गोरगरिबांची, यो खाऊन देत नाही म्हणते, एकटाच खातो सगळं आरक्षण. छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत ते बांधव मला 47 जातीचे नेते भेटायला आले होते ओबीसी मधले, ह्यो आम्हाला खाऊ देत नाही, तुम्ही ती मागणी लावून धरा. आम्ही धरली, त्यांनाही वेगळं द्या. जसं धनगर बांधवांना आणि वंजारी बांधवांना वेंटी व्हीजेएनटी म्हणून वेगळं दिलं, तसं त्यांनाही गोरगरिबाला द्या. हे खाऊन नाही देत कुणाला, हे खाऊन नाही देत. योग्य मागणी त्या बांधवाची आणि आमचा त्या मागणीला पाठिंबा आहे, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. पण आम्ही ओबीसी आरक्षणात 100% आरक्षण घेणार, पण आमच्यामुळं धनगर बांधवाच्या आरक्षणाला वंजारी बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, हे सामान्य धनगर बांधवांनी ओबीसी बांधवांनी समजून घ्यावं, ही माझी त्यांना विनंती आहे. तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याच्यामुळं तुमच्यात आमच्यात नाराजी नको, ही पुन्हा पुन्हा मला माझी तुम्हाला विनंती.
असं तुम्ही सरकारला म्हणताय, सरकार भुजबळांचं ऐकत आहे असं तुमचं म्हणणं आहे का थेट?
मग कोणाचं ऐकत आहे? त्याचाच ऐकत आहे ना, त्याला काही सुचना. आणि तो काय करायला लागलाय, या गोरगरिबांच्या आरक्षणास त्याला देणं घेणं आहे. पुन्हा त्याच विषयावर आणलं तुम्ही मला. धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचा विषय तो हाताळत नाही. धनगर बांधवांची संख्या दाखवायची सभेत, ओबीसी बांधवांची गोरगरिबांची संख्या दाखवायची सभेत, आणि इकडं सरकारकडून आरक्षण सोडून न घेता केशी सोडून घ्यायला लागला त्याच्या. गोरगरीब धनगर बांधव, वंजारी बांधव, ओबीसी बांधवांना 18 पगड जातीचे आलोते बलुतेदार बांधवांना माझी विनंती, ह्यो तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात भडकवतोय, सभेला गर्दी करून घेतो, तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडत नाही, तुमच्या ओबीसी महामंडळाचा प्रश्न सोडत नाही. तो इकडे येऊन सरकारला असं बोलतोय, तुम्ही माहिती घेऊन बघा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, ते इकडून असं बोलतोय, माझ्या सभेला मग इतके लोक होते ना, मग घ्या मग आपल्या केशी माग. काल एक केस त्याची मागे घेतली तुमच्या दबावामुळं. तुमच्या लेकराच्या आरक्षणाचं काय? तुमचे गोरगरिबांचे लेकर रात्रंदिवस कष्ट करतात, आमचे कोणी यावं म्हणून बोलत नाही मी. आम्ही एकटेच 50-55% आमचं आरक्षण आम्ही घेतो. तुम्हाला हुशार करतोय. माझ्या शब्दाचा तुम्हाला काही दिवसांनी 100% पश्चाताप येईल की जरांगे पाटील ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना, वंजारी बांधवांना समजून सांगत होते, तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याचा ऐकू नका. यात तुमचा गर्दी म्हणून सभेला वापर करून हिव्याच्या केशीतून सुटायला बघतोय. ह्यो एवढा मतलबी माणूस आहे. ओबीसी बांधवांनो आणि धनगर बांधवांनो, आपण एका गावात राहतो, आपण एकमेकाच्या ताटात खातोय, आपण एकमेकाला चहा पाजतोय, याच्यामुळं आपल्यात नाराजी नको व्हायला. ह्यो याच्या केशी सोडून घ्यायला लागला, एवढा मतलबी. याच्यानंतर तुम्हाला कोणाला विचारणार नाही ह्यो माणूस. याचा इतिहास शोधून बघा तुम्ही. याने जसं जसं राजकीय करिअर आत्तापर्यंत केलंय, इतिहासात याने समोरच्याला बदनाम करून लोळविलेलाच आहे, याने संपविलेलं आहे. आता याच्यावर अशी वेळ आली, याने मागच्या सगळ्या पक्षांना संपविल्यामुळं यालाच आता संपायची वेळ आली. त्याच्यामुळं तुम्ही याचा ऐकून याच्या सभेला गर्दी करून तुम्ही तुमचे लेकर संपून घेऊ नका. ह्यो याच्या केशीतून बाहेर निघायला लागला, इतका स्वार्थी माणूस आहे. काय करा,
ओबीसीला ओपन कॅटेगरीचा दर्जा द्या, हीच मागणी आम्ही करणार आहे.
ओबीसीला नाही, ते त्यांचं ठरीत ना, आम्हाला ओबीसी तेच.
हां.
तुमचं काय काय ठरायचं ठरायचं.
ओपनात या नाही तर तिकडे ग्राउंडवर या नाही तर कुठं राहा. आम्ही म्हणत नाही तुम्हाला ओबीसीच्या बाहेर जाणार, आता आम्ही ओबीसीत जाणार आहेत, कारण ते आमचा हक्काचं आहे आणि आम्ही घेणारच. माझा याचबरोबर लक्षात आलं म्हणून सांगतो, कुणबी प्रमाणपत्र सरसकट Maharashtra तल्या मराठ्याला पाहिजेत, याच्यावर आम्ही ठाम आहेत. पहिल्यापासून मी सांगतोय, ज्याला घ्यायचं त्याने घ्यायचं, ज्याला नाही घ्यायचं त्याने घ्यायचं नाही. पण गोरगरिबांच्या पोराच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही. इथं जोर जबरदस्ती नाही की तो घ्यावं म्हणून. धन्यवाद.
नाही पण.